आज नांदेड येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भूमिहीन शेतमजुरांचा विविध मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला होता.
माझं नाव छाबाई राजाराम सावते. आम्ही दिघी गावून आलेले आहे. दिघी हिमायतनगर तालुका. हां, आम्ही शेतमजुरी आहे. आम्हाला मजूर नाही, काम नाही हाताला आमच्या. आमचं गाव पुराने गेलं, आम्हाला कोणी काम लावत नाही. आज तीन महिने झाले आम्ही बसून खालो. कसं धकवायचं, कसं राहायचं, सुख दुःख आमचं कसं कोणा हटवायचं, म्हणून आम्ही इथं उ- याला आलो, मोर्चा घेऊन आलो.
पाच किलो
काय मागणी आहे तुमची
आमची
पाच किलो आणि काहीच होत नाही.
जिल्ह्यात?
मागणी आहे आम्हाला त्या पाच किलो खिऱ्या यानं काहीच होणार राशीनानं. मग आम्हाला मागणी मागायची आहे की आमच्या हाताला काम द्या, आम्हाला खायला काही द्या दान.
पोटाला
आम दोन महिने दोन तीन महिन्यापासून आम्ही उपाशी मरायलो. काय खायचं आम्ही, लेकरं बाळ कसे धकवायचे, आम्ही बिमार पडायलो, कोणा आमचे दवाखाने करायचे? शेती नाही, काही नाही, का हाताला काम नाही, कसं मजुरानं मरून जायचं, वाचायचं का मरायचं?
सारखे दवाखाने आता चालू.
आम्ही याच्यासाठी उपोषण टाकणार आहोत.
सरकारनं आम्हाला मदत करावी.
मदत करावं म्हणून आम्ही आमची एवढी मागणी आहे.
काहीतरी आम्हाला पोटा पाण्याला देवा त्यानं शेतकऱ्याला जसे देता तुम्ही तसं आमच्याकडे गोरगरिबाकडे पहा. आम्हाला दोन अडीच महिने झाले दुखणे आणि माणसं पडून आता आम्ही दवाखान्यात काय दाखवा, खावा काय? आमच्या मागे बारा लपडे आता पोरं कोण हप्ते उचललेले, कोण काय करलेले, उद्या काय नाही जे आम्हाला पाऊस पडणे प- पडण्यामुळं
तुम्हाला कशामुळं काम मिळणार आलं गावात?
पावसामुळं सगळं गाव पुरण गेलेलं आहे, त्याला
पावसामुळं पुरं पुराणं
हा.
काम आम्हाला कामच नाही.
सगळं गेलं.
कोणतं गाव आहे?
दिघी.
दिघी गाव नदी हा
दिघी गावात पाणी आलं.
हा, पाणी पेनगंगा काम बंद आता कसेच काम नाहीत आम्हाला.
पेनगंगा हा नदीला
दोन अडीच महिने झाले शेत नाही आम्हाला, काही नाही, नुसते इळ्याच्या आणीवर खाणार हो आम्ही. आम्हाला
संपूर्ण शेतकऱ्याच्या शेतात पाणी गेलं.
गेलं.
संपूर्ण संपूर्ण गेले. मजूर
आता
नदी काढता शिवार.
खा मजूरदारच आम्ही हो.
आम्हाला काय लावणार?
आम्हाला कोणीच लावणार, आम्हाला काय तुम्ही दिलं तरच खाणार होतं आम्ही.
कोणीच पुसणार आम्हाला
आमच्याकडे जरासं लक्ष ठेवा म्हणा.
त्या.